नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेल ReTech मराठीवर. मित्रांनो, जेव्हा तुम्ही मोबाईल फोनमध्ये इंटरनेट चालू करून तुम्ही मोबाईलचा सतत वापर करता किंवा तुम्ही मोबाईल फोनमध्ये एकापेक्षा जास्त ॲप्लिकेशनचा वापर करता, तसेच मोबाईल फोनमध्ये गेमसुद्धा खेळत असता, अशा वेळेस मोबाईल फोन हा ओव्हरलोड होतो आणि तुमचा मोबाईल फोन हा गरम होत असतो. तर मित्रांनो, मोबाईल फोन गरम होणं हे सामान्य आहे, पण जर का मित्रांनो तुमचा मोबाईल फोन हा अतिप्रमाणात किंवा जास्त प्रमाणात गरम होत असेल तर मित्रांनो इथे तुम्हाला काळजी करण्याची गरज आहे. मित्रांनो, तुमचा मोबाईल जास्त गरम झाला तर तुमच्या मोबाईल फोनची बॅटरी आहे ती खराब होऊ शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मोबाईल गरम होण्याची काय कारणे असू शकतात आणि तुम्ही त्यावर काय उपाय करू शकता. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मोबाईल गरम होण्याचं जे पहिलं कारण आहे ते आहे मित्रांनो, तुम्ही विनाकारण मोबाईल फोनमध्ये वायफाय, ब्लूटूथ, लोकेशन तसेच मोबाईल डेटा हे कनेक्टिव्हिटी फीचर असतात ते विनाकारण ऑन ठेवत असतात. तर यामुळे तुमच्या मोबाईल फोनची जी बॅटरी आहे ती ड्रेन होत असते. जर मित्रांनो मोबाईल फोनची जी बॅटरी ड्रेन झाली अशा वेळेस तुमचा मोबाईल फोन हा हळूहळू गरम होत असतो. तर अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला गरज नसताना वायफाय, मोबाईल डेटा, ब्लूटूथ आणि लोकेशन हे चारही कनेक्टिव्हिटी फीचर्स तुम्हाला ऑफ ठेवायचे आहेत. मोबाईलच्या स्क्रीनवरून जरी वायफाय आणि ब्लूटूथ हे दोन फीचर ऑफ ठेवले असले तरी मात्र मित्रांनो वायफाय आणि ब्लूटूथ हे दोन्ही स्कॅनिंग होत असतात. तर अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला मोबाईलच्या सेटिंगमध्ये जाऊन हे दोन्ही ऑप्शन ऑफ ठेवायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगवर क्लिक करायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल लोकेशन. तर मित्रांनो तुम्हाला इथे लोकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लोकेशन या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला लोकेशन हे ऑप्शन ऑन ठेवायचं आहे. लोकेशन हे ऑप्शन जसं ऑन ठेवाल इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल वायफाय अँड ब्लूटूथ स्कॅनिंग. तर मित्रांनो तुम्हाला इथे वायफाय अँड ब्लूटूथ स्कॅनिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो वायफाय अँड ब्लूटूथ स्कॅनिंग हे दोन्ही ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला भेटत असतील. तर मित्रांनो वायफाय स्कॅनिंग हे ऑप्शन जर तुम्ही ऑन ठेवलं तर मित्रांनो जवळचे जे काही वायफाय नेटवर्क असतात ते स्कॅन होत असतात. तसेच ब्लूटूथ स्कॅनिंग हे ऑप्शन जर तुम्ही ऑन ठेवलं तर मित्रांनो नियरबाय जे काही डिव्हाइस असतील ते स्कॅन होत असतात. तर मित्रांनो तुम्हाला हे दोन्ही ऑप्शन इथून ऑफ ठेवायचे आहेत. हे दोन्ही जर ऑप्शन मित्रांनो तुम्ही इथून ऑफ ठेवला तर मित्रांनो यामुळे तुमच्या मोबाईल फोनची जी बॅटरी आहे ती जास्त खर्च होणार नाही आणि तुमचा मोबाईल फोन गरम होणार नाही. आता मित्रांनो तुम्हाला इथून बॅक यायचं आहे.
मोबाईल गरम होण्याचं जे दुसरं कारण आहे ते आहे मित्रांनो, मोबाईल फोनची ब्राईटनेस प्रमाणापेक्षा जास्त ठेवणे. मित्रांनो, बरेच जण मोबाईल फोनची ब्राईटनेस ही गरज नसतानासुद्धा जास्त ठेवत असतात. अशा वेळेस मित्रांनो, मोबाईल फोनची बॅटरी आहे ती खर्च होत असते आणि तुमचा मोबाईल फोन गरम होत असतो. मित्रांनो, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की जेव्हा तुम्ही मोबाईल फोनची टॉर्च लाईट किंवा फ्लॅश लाईट चालू करता अशा वेळेस तुमचा मोबाईल फोन हा गरम होत असतो. यामुळे मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनची बॅटरी आहे ती जास्त खर्च होत असते. बॅटरी जास्त खर्च झाल्यामुळे मित्रांनो, तुमचा मोबाईल फोन हा गरम होत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला मोबाईल फोनची ब्राईटनेस ही हवी तेवढी कमी ठेवायची आहे किंवा मित्रांनो, मोबाईल फोनची ब्राईटनेस आहे ती तुम्ही ऑटो ब्राईटनेसवर सुद्धा ठेवू शकता. ऑटो ब्राईटनेस ऑन ठेवल्यामुळे मित्रांनो, मोबाईल फोनची जी ब्राईटनेस आहे ती मॅनेज करू शकतात. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल डिस्प्ले अँड ब्राईटनेस. तर मित्रांनो, तुम्हाला इथे डिस्प्ले अँड ब्राईटनेस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डिस्प्ले अँड ब्राईटनेस या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे मित्रांनो, तुम्हाला ऑटो ब्राईटनेस हे फीचर दिसत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे ऑटो ब्राईटनेस या ऑप्शनला ऑन ठेवायचं आहे. ऑटो ब्राईटनेस या ऑप्शनला ऑन ठेवल्यानंतर मित्रांनो काय होईल, जेव्हा तुम्ही आउटडोअरमध्ये किंवा उजेडात तुम्ही तुमचा मोबाईल फोन चालवाल अशा वेळेस मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनची जी ब्राईटनेस आहे ती स्वतःहून वाढवण्याची गरज नाही. ऑटो ब्राईटनेस हे ऑप्शन ऑन ठेवल्यामुळे तुमच्या मोबाईल स्क्रीनची जी ब्राईटनेस आहे ती आपोआपच जास्त होणार आहे जर तुम्ही उन्हामध्ये किंवा उजेडात तुमचा मोबाईल फोन चालवाल. आणि जर मित्रांनो तुम्ही अंधारात किंवा रात्रीच्या वेळेस तुमचा मोबाईल फोन चालवत असाल अशा वेळेस मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनची जी ब्राईटनेस आहे ऑटोमॅटिकली कमी होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ऑटो ब्राईटनेस हे जे फीचर आहे ते मोबाईल फोनची जी ब्राईटनेस आहे ती मॅनेज करू शकेल. तर यामुळे मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनची बॅटरीही जास्त खर्च होणार नाही आणि तुमचा मोबाईल फोनसुद्धा गरम होणार नाही. नंतर मित्रांनो तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. मित्रांनो, मोबाईल गरम होण्याचं जे तिसरं कारण आहे ते आहे बॅकग्राऊंडमध्ये ॲप्लिकेशन चालू असणं. तर मित्रांनो, तुम्ही प्ले स्टोअरवरून ज्या काही ॲप्लिकेशन डाउनलोड करता, ज्या ॲप्लिकेशनचा तुम्ही अजिबातच वापर करत नाही त्या ॲप्लिकेशनला तुम्हाला अनइन्स्टॉल करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, जे ॲप्लिकेशन तुम्ही अजिबात वापरत नाही त्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला लाँग प्रेस करून ठेवायचं आहे. लाँग प्रेस केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला सिलेक्ट ॲप इन्फो, अनइन्स्टॉल हे तीन ऑप्शन पाहायला भेटतील. तर मित्रांनो तुम्हाला इथे अनइन्स्टॉल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अनइन्स्टॉल या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल, कॅन्सल अनइन्स्टॉल. तर मित्रांनो तुम्हाला इथे अनइन्स्टॉल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अनइन्स्टॉल या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो तुमच्या मोबाईल फोन ते ॲप्लिकेशन डिलीट होऊन जाईल. ही झाली मित्रांनो पहिली सेटिंग. दुसऱ्या सेटिंगसाठी मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे.
प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकॉन दिसत आहे. या प्रोफाईल आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोफाईल आयकॉनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सेटिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेटिंग या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला नेटवर्क प्रिफरन्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नेटवर्क प्रिफरन्स या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर तीन ऑप्शन येतील. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला इथे ऑटो अपडेट ॲप्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑटो अपडेट ॲप्स या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो तुम्हाला इथे don't auto update apps या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये प्ले स्टोअरमध्ये जे काही ऑटोमॅटिकली ॲप्लिकेशन अपडेट होत असतात त्या ॲप्लिकेशन ऑटोमॅटिक अपडेट होणार नाहीत. जर मित्रांनो तुम्ही स्वतःहून ॲप्लिकेशन अपडेट कराल तेव्हाच मित्रांनो हे ॲप्लिकेशन जे आहे त्या अपडेट होतील. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे स्क्रॉल करत खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल अबाउट फोन. तर मित्रांनो तुम्हाला इथे अबाउट फोन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अबाउट फोन या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला व्हर्जन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. व्हर्जन या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला बिल्ड नंबर या ऑप्शनवर सात वेळा टॅप करायचं आहे. बिल्ड नंबर या ऑप्शनवर सात वेळा टॅप केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे मोबाईलच्या सेटिंगमध्ये यायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ॲडिशनल सेटिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ॲडिशनल सेटिंग या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल डेव्हलपर ऑप्शन. तर मित्रांनो तुम्हाला इथे डेव्हलपर ऑप्शन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डेव्हलपर ऑप्शन या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे स्क्रॉल करत खाली यायचं आहे. स्क्रॉल करत खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला भेटेल बॅकग्राऊंड प्रोसेस लिमिट. तर मित्रांनो तुम्हाला इथे बॅकग्राऊंड प्रोसेस लिमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बॅकग्राऊंड प्रोसेस लिमिट या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला ॲटमोस्ट वन प्रोसेस या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. याने काय होईल मित्रांनो, ॲटमोस्ट वन प्रोसेस या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या मोबाईल फोनमध्ये एकच ॲप्लिकेशन चालू असेल आणि ज्या काही बॅकग्राऊंडमध्ये ॲप्लिकेशन असतील त्या बंद होतील. यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून बॅक यायचं आहे.
मोबाईल फोन गरम होण्याचं चौथं कारण आहे मित्रांनो, मोबाईल फोन चार्ज करण्यासाठी थर्ड पार्टी चार्जर किंवा स्वस्तातलं चार्जर वापरणे. बऱ्याच वेळा मित्रांनो मोबाईल फोनचा जो चार्जर असतो तो खराब होत असतो. तर अशा वेळेस मित्रांनो बरेच जण भेटेल त्या चार्जरने मोबाईल चार्ज करत असतात. मित्रांनो, तुम्ही मोबाईल फोन चार्ज करताना ब्रँडेड चार्जरचा वापर करू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला मोबाईल फोन चार्ज करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनच्या बॅटरीला ज्या वॅटचा चार्जर सपोर्ट करत आहे त्या वॅटच्या चार्जरने तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनला चार्ज करायचा आहे. तर मित्रांनो, त्यासाठी मोबाईल फोनचं जे जुनं चार्जर आहे त्यावर मित्रांनो मोबाईल फोन चार्जरचं जे वॅट आहे ते दिलेलं असतं, तर तुम्हाला त्याच वॅटच्या चार्जर खरेदी करायचा आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला इथे स्वस्तातला चार्जर अजिबात वापरायचा नाही. त्यामुळे मित्रांनो स्वस्तातला चार्जर घेतल्यामुळे तो चार्जर कमी वॅटचा किंवा जास्त वॅटचा सुद्धा असू शकतो. कमी वॅटचा असल्यामुळे मित्रांनो तुमचा मोबाईल फोन कमी गतीने चार्ज होईल आणि जास्त वॅटचा जर तुम्ही चार्जर वापराल तर त्यामुळे मित्रांनो लवकर चार्ज होईल, पण त्यामुळे मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनची जी बॅटरी आहे ती खराब होऊ शकेल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या मोबाईलला चार्जर जो वापरायचा आहे तो तुमच्या बॅटरीला जो वॅटचा चार्जर सपोर्ट करेल तोच चार्जर इथे तुम्हाला वापरायचा आहे. तसेच थर्ड पार्टी चार्जर किंवा स्वस्तातला चार्जर मला वापरणं टाळायचं आहे. मोबाईल गरम होण्याचं जे पाचवं कारण आहे मित्रांनो ते आहे मोबाईल चार्ज करताना गेम डाउनलोड करता किंवा व्हिडिओ डाउनलोड करता किंवा ॲप्लिकेशन चालवता, अशा वेळेस मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये ओव्हरलोड होत असतो आणि तुमचा मोबाईल फोन हा गरम होत असतो. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला मोबाईल फोन चार्ज करताना मोबाईल फोनमध्ये अजिबात गेम खेळायचा नाही किंवा गेम डाउनलोड किंवा व्हिडिओ डाउनलोड करायचे नाही. तर मित्रांनो मोबाईल चार्ज करताना तुम्ही मोबाईल फोन हा एरोप्लेन मोडवर टाकून तुमचा मोबाईल फोन चार्ज करू शकता. याने बॅकग्राऊंडमध्ये जे काही प्रोसेस होतील त्या प्रोसेस बंद होतील आणि तुमचा मोबाईल फोन जरा लवकर चार्ज होण्यास मदत होईल. मोबाईल फोन गरम होण्याचं सहावं कारण आहे आहे ते मित्रांनो जास्त ऊन असलेल्या किंवा जास्त सूर्यप्रकाश असलेल्या ठिकाणी तुमचा मोबाईल फोनचा वापर करत असता. तर मित्रांनो जास्त उन्हामध्ये जर तुम्ही तुमचा मोबाईल फोन वापरत असाल तर त्यामुळे मित्रांनो सूर्यप्रकाशामुळे तुमचा मोबाईल फोन हा गरम होत असतो. त्यात जर तुम्ही मित्रांनो गेम खेळत असाल, व्हिडिओ शूट करत असाल, फोटो शूट करत असाल, अशा वेळेस मित्रांनो तुमचा मोबाईल फोन हा ओव्हरहीट होऊ शकतो. तर अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल फोन जर ओव्हरहीट झाला तर तुम्ही तुमचा मोबाईल फोन हा एरोप्लेन मोडवर टाकू शकता किंवा तुमच्या मोबाईल फोनमध्ये तुम्हाला काहीच काम नसेल तर तुम्ही डायरेक्टली तुमचा मोबाईल फोन हा स्विच ऑफ करू शकता. जर मित्रांनो तुमचा मोबाईल फोन नॉर्मल टेम्परेचरवर येईल तेव्हा तुम्ही तुमचा मोबाईल फोन हा वापरू शकता. तर मित्रांनो इथे तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुम्ही तुमचा मोबाईल फोन हा डायरेक्ट सूर्यप्रकाशात किंवा जिथे जास्त ऊन असेल अशा ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल फोन वापरणं हे टाळायचं आहे.
तर ही झाली मित्रांनो सहा कारणे मोबाईल फोन गरम होण्याची. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.